रस्त्याची कंडिशन अशी आहे, आम्हाला बोदवडला जायला इतकी तकलीफ होते. जो आमचा जुना रस्ता होता तो एक दीड फरलांग राहिला आहे अपुरा, तो अजून दहा वर्षात पूर्ण केला नाही बुवा.
एक बाई
वासरू तरी एक बाई रिक्षा कंदून मौत मयत झाली तरी त्या रोडवर, परंतु दहा वर्षात तो रोड झालेला नाही आणि अजून बी तीच परिस्थिती आहे.
त्या बाईचा मृत्यू म्हणजेच ह्या ह्या प्रशासनानं केलेला खून आहे तो एक प्रकारचा.
त्या रस्त्यामुळेच झाला, त्या रस्त्यामुळेच झाला.
या नेत्यांनी,
हा लो- जो मतदारसंघ आहे बोदवड हा स्पेशल व्हायला पाहिजे. बोदवड मतदारसंघ हा स्पेशल व्हायला पाहिजे. अं, जो मुक्ताईनगर मतदारसंघ हा तुटायला पाहिजे. इकडे नवीन मतदारसंघाची हे आखणी झाली पाहिजे, ते मागणी आहे.
कारण बोदवड तालुक्याला अजूनही विधान परिषद, विधानसभा किंवा लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. त्यामुळे या बोदवड तालुक्याचा हे दुर्दैव आहे आणि बोदवड तालुक्याचा मागासलेपणा त्याच्यामुळे निर्माण झालेला आहे. चाळीस चाळीस दिवस गावामध्ये पाणी येत नाही. योजना नुसत्या ह्या कागदोपत्री आहेत किंवा केलेल्या योजना या फक्त ठेकेदारांच्या पोटं भरण्यासाठी केलेल्या योजना आहेत. ज्या काही थोड्याफार योजना चालू आहेत त्या योजनांमुळे आज लोक तरी जिवंत आहेत. आता आमच्याच गावाची परिस्थिती अशी आहे की आज जर भारत निर्माण योजना जर केलेली नसती तर या गावामध्ये पाणी प्यायला मिळालं नसतं. आताही जे ओडीचं जे पाणी येते ते पंधरा दिवसानं, वीस दिवसानं येते. बोदवड सारख्या शहरामध्ये पंचेचाळीस दिवसानंतर पाणी येते. पस्तीस वर्ष ज्या लोकांनी इथं राज्य केलं त्या लोकांनी पस्तीस वर्षात काय केलं मग? जर पंचेचाळीस दिवस जर गावात पाणी येत नसेल तर पस्तीस वर्ष यांनी राज्य केलं. एकाच कुटुंबाने या तालुक्यावर राज्य केलेलं आहे. काय केलं या कुटुंबाने? म्हणजे स्वतःचे डेरगे भरले आणि स्वतःचे जेवढे प्रतिनिधी होते ते यांचे घरं भरले. बाकी दुसरं काही केलं. विकास कोणाचा झाला तर फक्त त्या एका घराचा विकास झालेला आहे. लोकसभा त्यांच्याकडे, विधानसभा त्यांच्याकडे, विधान परिषद त्यांच्याकडे, दूध डेऱ्या त्यांच्याकडे, बँका त्यांच्याकडे, पतसंस्था त्यांच्याकडे, अजून शुगर फॅक्टरी त्यांच्याकडे, सूतगिरणी त्यांच्याकडे,
बँक बँक
ऊसाचा कारखाना त्यांच्याकडे.
हो ना तेच.
ऊसाचा का म्हणजे या तालुक्यातल्या ज्या काही योजना असतील त्या फक्त एकाच घरात आहेत, बाकी कोणाचाही विकास नाही. आणि इतर कोणाचा विकास जर होत असेल तर त्यांच्यासाठी अडथळे आणून बोदवड सिंचन योजना त्यांनी बंद पाडलेली आहे. बोदवड सिंचन योजनेसाठी त्यांनी जो निधी येणार होता तो थांबवलेला आहे. हा माझा सरळ आरोप आहे त्यांच्यावर.